सगळ्यांना जय भारत. महाराष्ट्राच्या कला साहित्याच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण कला साहित्य आणि ग्रामीण कलाकार साहित्यिक यांचे एक फार मोठं योगदान राहिलेलं आहे. पण अभिजनांच्या वर्चस्ववादाच्या खाली आणि अलीकडच्या काळात लॉबिंग करणाऱ्या लेखक साहित्यिकांमुळे सर्वसामान्य कलाकार साहित्यिक जे ज्यांना नवोदित म्हटलं जातं किंवा ज्यांचं अस्सल असतं त्यांना सातत्याने दाबलं जातं किंवा विशेषतः त्यांची दखलच घेतली जात नाही. आपल्याकडे महाराष्ट्रात, त्यातल्या त्यात विशेषतः मराठवाड्यामध्ये इतक्या दिग्गज कला साहित्याचे प्रकार आहेत आणि दिग्गज कलाकार साहित्यिक आहेत. विशेषतः दोन दोन तीन तीन पिढ्यांचा वारसा लाभलेले हे कलाकार साहित्यिक आहेत. पण त्यांच्याकडे ना कुठल्या मीडियाचं लक्ष गेलं, ना पत्रकारांचं लक्ष गेलं, ना दिग्गज लेखक साहित्यिकांना त्यांच्या प्रती थोडी देखील करुणा मायादया वाटली. त्यामुळे दोन दोन तीन तीन पिढ्यांचा वारसा लाभलेले हे दिग्गज लोक असेच दबलेले आहेत, पिचलेले आहेत. त्यांच्या प्रती अजूनही कोणाला काही संवेदना देखील वाटत नाही. अशाच ह्या सगळ्या कलाकार साहित्यिकांचा, ज्यांना परंपरागत वारसा लाभलेला, त्यांचा शोध घेताना आपल्याला एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व मिळालं. परभणी जिल्ह्याच्या बाउंड्रीवर असणारं हे वसमत तालुक्याचं ठिकाण, हिंगोली जिल्ह्यातलं ते तालुक्याचं ठिकाण, अशा तालुक्याच्या ठिकाणी राहणारे आणि ज्यांच्या तिसऱ्या पिढीला कलेचा, साहित्याचा आणि कलेच्या विविध फॉर्म्सचा, विविध फॉर्म्समध्ये भारूड असेल, तमाशा असेल, वग असेल, लावणी असेल, नाटक असेल, अशा विविध फॉर्म्सचा वारसा मिळालेले एक व्यक्तिमत्व आहे. ज्यांच्या अनेक कविता लोक म्हणतात, ज्यांनी अनेकांमध्ये त्या कविता सादर केल्या आणि आपल्या परंपरागत वारशालाही ज्यांनी जपलं, अशा एका साहित्यिकाशी आपण, कलाकाराशी आपण भेट घेतो आहोत. पहिल्यांदा त्यांचा परिचय त्यांच्या तोंडून घेऊ. सर, जरा तुमचा परिचय द्या आणि तुमच्या या एकूण सगळ्या प्रकाराबद्दल थोडस लोकांना सांगा.
नमस्कार, मी अहमद पिरनसाब शेख, राहणार वसमत, जिल्हा हिंगोली. माझं मूळ गाव वारंगा मसई, तोही हिंगोली जिल्ह्यामध्येच येतो. तिथले आम्ही रहिवासी, मूळ रहिवासी. तिथे आमचे आजोबा मखदूम साहेब, रसूल साहेब हे पिढ्यानपिढी राहत आलेले आहेत. आणि त्या एक छोट्याशा गावामध्ये आमच्या आजोबाला कलगीतुरा, वगनाट्य याचा छंद होता.
आणि त्यांनी नेहमी कलगी तुऱ्याच्या बैठकी व्हायच्या, एकीकडून कलगीवाले एकीकडून तुऱ्यावाले, आणि त्यांच्यामध्ये सवाल जवाब चालायचे. ते एवढे पवित्र आणि त्याच्यामध्ये एक चमत्कारिक एक चांगलं परिणामकारक असे गुण असायचे की कधी काटा लावून सुद्धा त्यांचे ते सवाल जवाब चालायचे कलगी आणि तुऱ्याचे.
जबरदस्त. वा.
आणि एका त्याच्या पारड्यामध्ये जर एखादे फूल टाकलं, पूर्वी आमच्या आज्याच्या वडिलांच्या वेळेस फूल जरी टाकलं आणि ज्याचा पारडा जड भरला तर ते पारडा वाकायचा.
वा.
असं एक चमित चमत्कारिक आणि एक परिणामकारक एक त्याच्यामध्ये ताकद होती. असे ते कलगी तुऱ्याचे गायक होते.
रसूल साहब.
रसूल साहब आमच्या आजोबाचे वडील, आमचे वजो आजोबा मखदूम साहेब, तिथून माझे वडील आणि थोरले काका मोहम्मद साहेब मखदूम साहेब, माझे वडील शाहीर पिरन साहेब मखदूम साहेब, या जोडगोळीने, या भावाच्या जोडगोळीने त्यांनी एक कलापथक तयार केलं.
आजोबा. अच्छा हा. अच्छा. हम्म.
आणि त्या कलापथकाच्या माध्यमातून जनतेचं प्रबोधन आणि मनो मनोरंजन ते करत असायचे.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी गावात नाटकं बसवायचे, वगनाट्य, लावणी हे प्रकार त्यांनी तिथं चालू ठेवला. नाटकामध्ये वडील आमचे धार्मिक नाटकं, रामायण, पांडव प्रताप, हर हर महादेव, हरिश्चंद्र तारामती हे यांनी पोथी पुराणातून संवाद काढायचे आणि सर्व गावाचे लोक मिळून मिसळून गोडी गुलाबीनं एकमेकाच्या प्रेमानं वागायचे आणि त्याच्यामध्ये भाग घ्यायचे.
हम्म.
वडील आमचे जे साहित्य लागते ते वडील स्वतः हाताने तयार करायचे.
हम्म.
ते तेलाचे जे पिपे येतात ते कापून रामा रामायणामध्ये जसे टोप आहेत, हनुमानाचा टोप, रामाचा, लक्ष्मणाचा, इंद्रजीत, जे काही त्याच्यामध्ये आहेत त्यांचे टोप ते हाताने तयार करून जसं त्याला सुवर्णाचं पॉलिश असते तसे बेगडं लावून ते एवढं हुबेहूब करायचे की त्याला तोड नसायची.
हम्म.
महादेवाचं टोप असो, महादेवाच्या गळ्यातला साप असो, हे स्वतः माझे वडील यांचं एक होतं की सुतारी आणि ही शायरी तीन पिढ्यापासून आमची चालत आलेली आहे. त्यामुळं सुतार एक नंबरचे होते हे तिघही जण. आणि ते हातानं साप तयार केला त्यांनी, लाकडाचा साप पण हातानं करायचे.
करायचे. तीन साप होते हातानं आणि ते असे हुबेहूब करायचे की गावातली माणसं एक वेळेस त्या सापाला असं समोर सोडलं तर गावाची माणसं ते लाठ्या काठ्या घेऊन त्या सापाला मारायला आले.
हम्म.
एवढं ते हुबेहूब साप तयार करायचे.
हुबेहूब बनवायचे. हम्म.
आणि या गोष्टीमुळं आमचं गाव सर्व जाती जमाती मिळून मिसळून सर्व एकोप्यानं राहायचे, वागायचे. त्यांच्यापासून लहानपणी मी पाहायला जायचा त्यांचे नाटकं, हर हर महादेव असो की रामायण असो, पांडव, याच्यामध्ये माझ्या वडिलाला मारुतीचं आणि महादेवाचं पात्र असायचं.
वा.
माझे वडील शरीरानं एक चांगले पैलवानासारखे धष्टपुष्ट आणि रूपवान होते, त्यामुळं त्यांना मारुतीचं आणि महादेवाचं पात्र द्यायचे. आणि सर्व हेच त्यांचे डायरेक्टर, हेच लेखक, हेच आणि सर्व असल्यामुळं सर्व त्यांचे जे कामं असायचे हे यांच्याकडेच असायचे.
हम्म.
तर तलवारी, लाकडाच्या तलवारी करायचे, बाण तयार करायचे, गदा करायचे. गदा कातून ते रू रुई असायची त्याच्यामध्ये भरून ते हुबेहूब गदा करायचे.
भरायचे त्याच्यात.
आणि पोशाख, जरीचे कपडे आणून पोशाख तयार करायचे. तर हे मी लहानपणापासून पाहायला जायचा, जवळून मी हे सर्व पाहिलेलं आहे. माझ्याही मनामध्ये आलं की हे जे नाटकं करतात, एक आपणाला असं नाटक करायचं की कथाही आपलीच असली पाहिजे, गाणे आपलेच असले पाहिजे, डायरेक्शनही आपलंच असलं पाहिजे आणि त्याच्यामधल्या भूमिकाही महत्वाच्या आपल्याच असल्या पाहिजे. ते मी एक गिळली माणसं हुंड्यानं म्हणून नाटक तयार केलं, लिहिलं आणि गावातले सोबत माणसं घेऊन ते नाटक मी बसवलं. आणि जवळच्या खेड्यापाड्यात जिथे जिथे यात्रा असायच्या, काही कार्यक्रम असायचे, ते लोक मला बोलवायचे. आम्हाला चिठ्ठी यायची, पत्रिका यायची की तुम्ही तुमचं नाटक घेऊन आमच्या गावाला या.
हम्म.
मग ते पूर्ण त्याची व्यवस्था करायची, जेवणाची, राहण्याची, हे करून आम्ही रात्रीला नाटक तीन तासाचं नाटक तिथं करायचे आणि आम्हाला खूप वाहवा मिळायची. एक प्रसंग आहे की गावाशेजारी एक सालेगाव म्हणून एक गाव आहे आमच्या, तिथं आम्हाला नाट नाटक यात्रा होती आणि त्या यात्रेमध्ये आमचं नाटक बोलावलं.
हम्म. हम्म.
तर आमचं नाटक एक साधारण नऊ वाजता चालू झालं.
हम्म.
चालू झाल्यावर तिथं त्या यात्रेला वीस तमाशे आले होते.
जबरदस्त. हा.
वीस तमाशे यात्रा मोठी भरते, वीस तमाशे आले होते. तर आमचं नाटक नऊ वाजता चालू झालं आणि एवढं नाटक रंगलं की ते वीस तमाशे एक वाजेपर्यंत तिकडं कोणीच फिरकलं नाही आणि एक वाजेपर्यंत ते तमाशे बंद राहिले.
हम्म. हम्म.
असं ते आमचं नाटक वठलं. आणि गा तिथं येऊन त्यांनी सांगितलं की बाबा तुमचं नाटक आता किती वेळ चालणार आहे, आमचे सर्व तमाशे बंद आहेत. तर आम्ही म्हणलं थोडं एक दहा मिनिटात हे आटोपणार आहे, नंतर आम्ही हे बंद करणार.
अशा पद्धतीने बघा कला साहित्याचा काय रोल असतो की तमाशाचं वेड असणाऱ्या यात्रेमध्ये सुद्धा तमाशगिरांना नाटकाच्या समोर नतमस्तक होऊन ते नाटक बंद पडेपर्यंत वाट बघावी लागते. असा कलेचा आणि त्या नाटकाचा फॉर्म घेऊन हे तिसऱ्या पिढीचा स्वतःचा अनुभव सांगतायत. झालंय असं की तुम्ही मराठीतला टुरिंग टॉकीज पिक्चर पाहिला असेल. अलीकडच्या काळात ह्या टुरिंग टॉकीजचं, गाव पातळीवरच्या नाट्य मंडळांचं आणि त्या नाट्य मंडळातल्या कलाकारांचे काय हाल आहेत तुम्हाला माहिती आहे. ज्यांना कधी संबळ वाजवता आला नाही असे लोक टीव्ही टेलिव्हिजनवर मिरवतात. ज्यांना कधी पोतराजकीन काही गावगाड्यातल्या कुठल्याही फॉर्मशी काही संबंध नव्हता असे लोक ते सगळं करत. ज्यांनी एकेकाळी तमाशाला बदनाम केलं आज त्या तमाशाचे रोलच करायला, हिरोईनचे रोल करायला सगळे अभिजन उच्च जातवर्गीय तुम्हाला दिसतात. आणि म्हणून अशा ह्या घराण्यातून, अशा ह्या कुटुंबातून आहे की समोरचे वीस तमाशाचे फड एका नाटकाच्या संपण्याची वाट बघतात. ती कलाकृती किती दर्जेदार असेल आणि गावगाड्यातलं लोकमन कसं त्यांनी त्यांच्या कलाकृतीतून कॅच केलं असेल, पकडलं असेल याचा आपण फक्त अंदाज बांधू शकतो. काळही तसा होता, मोबाईल नाही, कुठलीही मोठी साधनं नाहीत. एकदा प्रेक्षक आणि पब्लिक येऊन बसली की ते संपल्याशिवाय उठायचा काही प्रश्न नाही. अशा काळाच्या लोकमनावर राज्य करणारे हे एक कलाकार आहेत, एक साहित्यिक आहेत. मला वाटतं त्या नाटकाचं नंतर पुस्तकही आलं नाही का? ते कधी आलं आणि काय त्याचं नाव वगैरे कसं?
हो, चौऱ्याण्णवला असंच एका मित्राच्या साह्याने मी परभणीला ते नाटक मी प्रका प्रकाशित केलं. तिथंच त्याची टायपिंग वगैरे शीतल घोडके म्हणून त्यांचं एक रबर स्टँडचं दुकान आहे परभणीला, त्यांच्याकडून मग मी ते पुस्तक प्रकाशित करून घेतलं.
हम्म.
आणि त्याच याच्यावर आता त्याचं नाव बदलून वंशवैरी म्हणून त्याच्यावर चित्रपटही होणार आहे, त्याची चालू आहे हे.
हम्म.
तर असे आणखी मी काही आतापर्यंत जवळजवळ नऊ पुस्तकं लिहिलीत नाटकाची.
वा.
आणि त्याचबरोबर कविता, हे कविता अडीचशे ते तीनशे कविता हिंदी मराठी गाणे लिहिली, चित्रपटासाठी साठी गाणे लिहिली. आणि यापुढं त्याचं काव्यसंग्रह सुद्धा मी करणार आहोत सरांच्या मदतीनं.
हम्म.
त्याचा एक काव्यसंग्रह आता लवकरच प्रकाशनासाठी येणार आहे.
हम्म.
आता हे सगळं करताना तुम्हाला काही कोणाचा विरोध झाला का, त्रास झाला का, किंवा तुमचा हा प्रवास कसा राहिला?
नाही, आम्ही ग्रामीण भागामध्ये सर्व जातीचे लोक मिळून मिसळून राहतो.
हं. हं.
कोणी कोणाच्या धर्माबद्दल बोलत नाही किंवा त्यांना कोणाच्या धर्माबद्दल तिरस्कार वगैरे काही असायचं कारणच नाही.
बरोबर आहे. असायचं कारण नाही.
ज्या वेळेस प्रत्येक धर्माचं काही सणवार येतात तर त्याच्यामध्ये सर्व लोक खुशीनं भाग घेतात आणि तो जे कार्यक्रम आहे, सणवार आहे, ते सर्व मिळून हे करतात, म्हणजे साजरा करतात.
हं. आपण ज्यांच्याशी बोलतो आहोत ते अशा ग्रामीण भागात राहतात जिथे जाती व्यवस्था किंवा धर्मव्यवस्थेबद्दलची कठोर कडक बंधनं नाहीत. विशेषतः अलीकडे जे काही गढूळ वातावरण उभं करणं चालू आहे, द्वेष पसरवणं चालू आहे, भांडणं लावणं चालू आहे, अशा ह्या द्वेषाची जी काही लाट आहे ती अजून काही यांच्या ग्रामीण भागापर्यंत आलेली नाही. त्यामुळे ते त्यांच्या वडिलांच्या बद्दल किंवा आजोबांबद्दल सांगतायत. त्यांनी तर सगळ्या प्रकारची धार्मिक पात्र देखील स्वतः वठवली, ती लिहिली, त्याच्यासाठी जीव की प्राण केलं, ती पात्र सजीव बनावीत त्यासाठी स्वतः कारागिरी केली. आणि म्हणून ते अशा काळाचे नायक आहेत की ज्या काळामध्ये अजून द्वेष आलेला नाहीये. आपण बघतोय आता ते पुणे मुंबईकडून ती लाट आपल्याकडे येते किंवा आता ती तालुक्यावर जिल्ह्यावरही आलेली आहे. अं, कुणाच्या तरी जातीचा धर्माचा द्वेष पसरवायचा, त्यातनं निवडणुका लढायच्या, राजकारण करायचं आणि काहीच्या काही कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त करायची. परंतु यांच्यापर्यंत त्याचा लवलेशही आलेला नाही. त्यामुळे ग्रामीण जनतेनं त्यांना डोक्यावरच घेतलं. अजून जनतेचं ते ज्या जनतेत वावरतात त्यांचं ब्रेन वॉशही झालेलं नाही. यांचं नाटक बघू नये, यांची कलाकृती ऐकू नये किंवा यांना नाटकात घेऊ नये असं अजून त्यांच्या जनतेपर्यंत गेलेलं नाही. ती जनता मोकळी आहे, कलेला दाद देणारी आहे, त्या कलेतलं पात्र बघणारी आहे. कोण कला सादर करतोय, त्याचा जात धर्म काय, त्याकडे ग्रामीण जनतेने जनतेला काही घेणं देणं नसतं. अशा ते काळाचे नायक आहेत. आता इथून पुढचा काळ तर आपण सगळे बघणारच आहोत. म्हणजे एकमेकांची आडनावं विचारल्याशिवाय आपल्याला काही करमतच नाही, त्याच्या पलीकडे आपलं काही पानही हलत नाही. आणि म्हणून अशा एका सुंदर कालखंडाचे हे तिसऱ्या पिढीचे नायक आहेत ज्यांनी सगळं काही गाजवलं, हे केलं. मला वाटतं तुमचं मराठी चित्रपटसृष्टीशी आणि एकूण कला साहित्याशी मुंबईकडचं सुद्धा एक आगळं वेगळं एक नातं आहे. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हो, मी अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचा अ ग्रेड सभासद आहे, गीतकार म्हणून, ब ग्रेड लेखक म्हणून सभासद आहे आणि तिथं माझ्या भेटीगाठी चालू आहेत.
वा वा. हम्म. हम्म.
दोन तीन ठिकाणी माझ्या कथा वाचणं चालू आहेत आणि तीन चित्रपटासाठी मी गीतंसुद्धा दिलेत, ते आणखी बाहेर आले नाहीत, रेकॉर्डिंग लवकरच होणार आहे.
हम्म. वा. हम्म. वा वा.
आणि मी त्याच्यामध्ये एक दोन सिरियलमध्ये कामासाठी सुद्धा, रोलसाठी सुद्धा माझी निवड झालेली आहे.
वा, फार छान. आणि मला वाटतं तुमची शॉर्ट फिल्म देखील आहे. कुठली शॉर्ट फिल्म आहे?
अं, माझी एक संविधानाचं देणं म्हणून एक शॉर्ट फिल्म आहे, दुसरी माझी सावली म्हणून एक शॉर्ट फिल्म आहे.
हम्म.
अं, आणखी एक हे केली, शूटिंग चालू आहे त्याची.
अच्छा. अशा प्रकारे ते बहुआयामी कलाकार आहेत, साहित्यिकही आहेत. म्हणजे कविता लेखनापासून नाटकात रोल करण्यापर्यंत आणि नाटकाची स्क्रिप्ट लिहिण्यापासून शॉर्ट फिल्ममध्ये रोल करण्यापर्यंत असं त्यांचं बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. या व्यक्तिमत्वाकडे या भागातल्या प्राध्यापक प्राचार्यांचं, लेखक साहित्यिकांचं लक्षच जाऊ नये, किती दुर्दैवी आहे. आता त्या लेखक साहित्यिकांना, त्या प्राचार्य प्राध्यापकांना वाईट म्हणावं, यांची कलाकृती दर्जाची नाही असं म्हणावं. तीन पिढ्यांची कलाकृती दर्जाची नसू श-, नसू शकते का? तीन पिढ्यांच्या कलाकृती सादर करणाऱ्यांच्या प्रती त्यांच्याकडे अस्सलपण असू शकतो की नाही? त्यामुळे जे लोक यांच्या पर्यंत पोहोचले ते सगळे बंडलबाज म्हणायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून दुर्दैव असं आहे की या देशामध्ये, या राज्यामध्ये, या सगळ्या आपल्या परिसरामध्ये अस्सल लेखक साहित्यिक कलाकारांची सातत्याने विवंचनाच होत आलेली आहे, त्यांच्या प्रती अवहेलनाच होत आली. तुम्हाला अण्णाभाऊंच्या बद्दल तर माहिती आहे, ते गेल्याच्या पश्चात मान्यवर कांशीरामजी आणि अनेक लोकांच्या एकूण त्या कार्यामुळे अण्णाभाऊ महाराष्ट्राला माहिती झाले. किंवा बाबुराव गुरवांसारख्या लोकांना मला अण्णाभाऊंवर पीएचडी करू द्या यासाठी संघर्ष करावा लागला. तो पीएचडीचा प्रबंधही ते विषय स्वीकारायला तयार नव्हते. अशा प्रकारे या देशामध्ये लेखक साहित्यिकांची, कलाकारांची वाताहत होतच असते. म्हणून जिवंतपणे त्यांची वाताहत होऊ नये म्हणून आपण एक त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. तुमच्या वडिलांच्या ह्या एकूण कलाकृतीला त्यांना कुठपर्यंत जाता आलं आणि काही कोणी त्या काळात त्यांचा सन्मान वगैरे केला का? काय कसा प्रकार होता?
त्यांनी खूप चांगलं सामाजिक, धार्मिक अं, गीतामधून आणि आपल्या जे त्यांची हे उभी केली होती अं, कविता, काय म्हणतो आपण त्यांची, हा कलगीतुरा आणि एक गाण्याची त्यांची कलापथक, हा.
कलगीतुरा ना? हा, अच्छा, हा,
त्यांचं एक हे घेऊन, दखल घेऊन त्यांना पुण्याला बोलावलं त्यां आणि शिवशाहीर म्हणून अं, त्यांना एक ग्रंथ दिला, शिवाजी महाराजाचा एक ग्रंथ भेट दिला.
हम्म हम्म वा, अच्छा,
शिवशाहीर म्हणून एक शिवाजी महाराजाच्या जीवनावर जो इतिहास आहे ना, शिव काय म्हणतो आपण, शिव हा शिवचरित्र, त्यांना एक ग्रंथ भेट दिला होता त्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी साली.
हा, तो ग्रंथ दिला, शिवचरित्र दिला. वा, फारच ग्रेट.
हा.
त्यांच्या वडिलांच्या कामाची दखल पुण्यापर्यंत घेतली गेल्याचं ते सांगतायत. आणि त्यांच्या कविता जेव्हा आपण वाचतो, चाळतो, त्या कविता सुद्धा सगळ्या महापुरुषांवर आहेत. सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या साहित्यिक योगदानाचा उल्लेख करणाऱ्या देखील कविता आहेत. म्हणजे हे कवी इतिहासाचा अभ्यास करतात, इतिहासाच्या सगळ्या महापुरुषांच्या पात्रांचा अस्सल अभ्यास करतात आणि त्यानंतर ते कला साहित्यात त्याला उमटवतात, त्याची भूमिका बजावतात. ते असं वरवरचं त्यांचं साहित्य देखील नाही. म्हणजे मराठी भाषेच्या एकूण कवितेपासून तर महापुरुषांच्या चरित्रात्मक कवितेपर्यंत. खरं तर महापुरुषांची चरित्रात्मक कविता लिहिणं तसं काही सोपं नाही. त्या महापुरुषांचं चरित्र माहिती असावं लागतं, ते ते कवितेत बसवणंही तसं जिकरीचं असतं. तसं सगळ्या महापुरुषांवर त्यांच्या कविता आहेत आणि म्हणून त्यांचं साहित्यिक जे मूल्यमापन आहे, साहित्यिक त्यांचा जो आवाका आहे तो ग्रेट आहे, भन्नाट आहे. आणि त्यांची पूर्व पार्श्वभूमी, त्यांचा वावर देखील फार सुंदर आहे. तर तुम्ही तुमच्या भागामध्ये आता तुम्हाला कविता सादरीकरण असेल, कवी संमेलन असेल, त्यासाठी लोक बोलवतात की नाही?
सादरीकरण
तुम्ही कुठे कुठे जाता?
बोलवतात. जल्लोष, पर्पल जल्लोष म्हणून पुण्याला बोलावलं होतं.
अच्छा.
तिथं मान देऊन, मानधन देऊन बोलावलं आम्हाला. तिथून एक पुरस्कार दिला.
अच्छा,
त्याच्यानंतर मला जळगावला एक माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नावाने एक साहित्यरत्न पुरस्कार मिळाला.
फार छान. हा.
विदर्भ गौरव कलावंत पुरस्कार मिळाला. ललकारी गुण गौरव हा पुरस्कार मुंबईहून मिळाला.
हम्म.
अहमदनगरहून धर्मवीर संभाजी महाराज साहित्यरत्न पुरस्कार मिळाला.
हम्म. हम्म.
आणि तिथूनच आपणाला अहमदनगरहून तात्या आपले बाबा आम बाबा कोण होते आपले, गाडगे महाराज, गाडगे महाराज, संत गाडगे महाराज साहित्यरत्न पुरस्कार तिथून मिळाला.
हा, गाडगे महाराजांची. हम्म.
कलावंत पुरस्कार शिर्डीहून मिळाला.
हम्म.
दादासाहेब फाळके कलावंत पुरस्कार तिथून मिळाला. आणि एक कलावंत साहित्य कलावंत रत्न पुरस्कार नाशिकहून मिळाला.
वा,
तर अशा प्रकारचे या वर्षात मला साहित्यरत्न दहा पुरस्कार मिळाले.
जबरदस्त, खूप छान.
आणि मी नेहमी कवी संमेलनाला जात असतो, आपल्या कविता सादर करत असतो आणि त्या कवी संमेलनामध्ये एक वेगळा ठसा उमटावा असं मी मेहनत घेत असतो, सादरीकरण करत असतो.
हम्म. फार छान. खरं तर ना पश्चिम महाराष्ट्राला, दक्षिण महाराष्ट्राला साहित्यिकांचा फार मोठा वारसा आहे. जसं मराठवाड्यालाही आहे, पण अलीकडे त्याचा गॅप पडलेला आहे. नामदेव तर भारतातले सर्वात मोठे साहित्यिक हे हिंगोली जिल्ह्यातल्या नरसीचे आहेत. तेव्हा इथेही साहित्याचा वारसा सातशे आठशे वर्षापासूनचा आहे.
संत नामदेव.
पण पण अलीकडच्या काळामध्ये लॉबिंग करणारे चार दोन कवी, लेखक, साहित्यिक सोडता ते जरा प्रभाव कमी झालेला आहे. तिकडे कोल्हापूर असो, सांगली असो, या जिल्ह्यात जिल्ह्या जिल्ह्यावर, तालुक्या तालुक्यावर प्रचंड लेखक, साहित्यिक, कलाकार तुम्हाला सापडतील. पण मराठवाड्यात त्याची थोडीशी वानवा आहे. जे काही चार दोन आहेत ते लॉबिंग करून बसलेले आहेत. अशा काळात त्यांना व एका वर्षामध्ये दहा दहा पुरस्कार मिळत आहेत, ही अत्यंत गौरवाची, मोठेपणाची बाब आहे. आणि अशाही काळात ते अत्यंत ग्रामीण भागातून स्ट्रगल करतायत, ती पण मोठी बाब आहे. अन्यथा वसमत तालुक्याला आणि ह्या सगळ्या भागाला कलाकार साहित्यिकांचा सन्मान करावा, त्याची कदर करावी, अजून काही जाणीव निर्माण झालेली नाही. जर तुम्ही एखाद्याला म्हणाल मी कवी आहे, तर ते म्हणतात कामाधंद्याचं काय करतो. कवी असणं, साहित्यिक असणं तर पुरेसं नाही, पोटा पाण्याचं काय करता हा प्रश्न विचारला जातो. तर तरी अशा काळामध्ये, अशा परिसरामध्ये ते हा वारसा चालवतात, खरंच जिकरीच आहे. खरं ते तर पुणे मुंबईत असले असते तर कुठल्या कुठे गेले असते. पण तरी देखील ह्या सगळ्या एकूण तुमच्या परंपरेबद्दल ज्या काही कला प्रकार, कलेचे फॉर्म हाताळले तुमच्या वडिलांनी, आजोबांनी, त्यातल्या एखाद्या कलेच्या साहित्याच्या फॉर्म बद्दल तुम्ही काय सांगाल? जसं कलगी तुरा आणि अजून काहीतरी सांगत होतात काल, तर त्यातला कुठले कुठले ते त्यांनी हाताळले?
कलगीतुरा आहे, लावणी आहे, वगनाट्य आहे, दिंडारण आहे आणि ते गोंधळी ते हा ते आहेत जे ग्रामीण भागामध्ये पूर्वी चालायचे.
हा हा गोंधळ. हम्म.
आणि त्याच्यानंतर हे नाटकं आले, नाटकानंतर शॉर्ट फिल्म, त्याच्यानंतर फिल्म, तर इथपर्यंत, तिथून इथपर्यंत आम्ही हे सर्व हाताळले.
हम्म. हम्म. त्यातला सादरीकरणाचा एखादा भाग तुम्हाला जमतो का, सांगता येईल का?
सादरीकरणाचा त्याच्यामध्ये लावण्या ज्या होत्या त्यांच्या काळातल्या, ते तर काही तेवढ्या पाठ नाही, परंतु हां परंतु त्याच्यामध्ये एखादी अशी लावणी घ्यायची, जशी निळावंती, सत्यवती, इथं आपल्या याला सती सती पांगऱ्याला एक आमच्या जवळ एक सत्यवतीची ती हे होती, म्हणजे लावणी होती.
हा, शूट नाही. हा. हम्म. हम्म. अच्छा.
हे लावणी एक पूर्ण एक लावणी त्यांनी चालू केली तर एक कथेप्रमाणे लोकांच्या लक्षात राहायची आणि त्याच्यामध्ये सत्यता असायची, लोकांना ऐकताना बरं वाटायचं.
वा. हम्म.
त्याच्यानंतर हे पोवाडे होते. ते पोवाडे असे असायचे की एक आमच्या वडिलांचा एक पोवाडा आहे की ज्याने का रचले पृथ्वीला शरण जाऊ त्याला, नेहमी तो आधी भारताला, गातो मी त्याच्या पवाड्याला, जगामध्ये नव्हता न्याय उरला, ज्याचे धन असून खाया नाही त्याला, कोणी ओळखी न गरीबाला. प्रश्न मग शं शंकराला पडला, तीन ताळाच्या कार्यकर्त्याला बसून कैलासी विचार केला, भारतामध्ये तो अवतरला न महात्मा गांधी म्हणती त्याला, उगवला सूर्यप्रकाश पडला, कष्ट भोगून देश कमविला. अशा प्रकारचं ते
वा, फार छान, अप्रतिम.
हे पूर्ण देवाचे यांना विष्णू, महादेव, इंद्र हे सर्व नऊ देवांचे यांना एक अवतार दाखवून याच्यावर पूर्ण एक पवाडा आहे.
अच्छा, वा, फार छान.
हा,
तर आता तुमच्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे कलाकार, साहित्यिक आणि एवढा वारसा चालवता त्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुम्हाला काय वाटतं याबद्दल सगळं?
जेवढे कवी आहेत, गीतकार आहेत, हे आपापल्या परीनं खूप मेहनत करतात.
हम्म.
तर या लोकांची कला ही जगापर्यंत, समाजापर्यंत पोहोचली पाहिजेत, कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजेत.
हम्म.
सरकारकडून सुद्धा याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
या लोकांना जे वयोवृद्ध कलावंत आहेत यांना पुरेपूर मानधन दिलं दिलं पाहिजे, मिळालं पाहिजे.
हम्म.
म्हणजे त्यांच्या कलेला आणखी थोडंसं महत्त्व येईल आणि उतरतं वय त्यांचं थोडंसं सुखात जाईल.
हम्म.
आर्थिक सरकार जे वयोवृद्ध कलावंतांना मानधन देतो तो खूप अपुरा आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी त्या मानधनाला थोडंसं वाढून दिलं पाहिजे.
वाढवलं पाहिजे, बरोबर,
म्हणजे उतरत्या वयामध्ये या लोकांना थोडंसं सुखाचं जीवन जगता येईल.
जगता येईल. वा. त्याच्या जोडीला जिल्ह्या जिल्ह्यावर, तालुक्या तालुक्यावरची नाट्यगृह सुरू व्हावी. जिल्ह्या जिल्ह्यावर बाजारपेठच्या ठिकाणी नवी नाट्यगृह, नवी सभागृह उघडली जावी.
बरोबर.
या सगळ्या कलाकार साहित्यिकांना त्यांच्या कलेचं प्रदर्शन करता यावं, कलेची मांडणी करता यावी, कला लोकांपर्यंत नेता यावी, अशी सभागृह उपलब्ध करून द्यावी. पण हे आताचे राज्यकर्ते किती काय, आता त्यांना काय म्हणावं हाच मोठा प्रश्न आहे, पण बेवकूफ प्रवृत्तीचे आहेत हे काय तुम्हाला सांगायची गरज नाही. पण तरी आपल्या परीनं आपण यांच्यासारख्या लेखक, साहित्यिक, कलाकार, कलावंत, नाटककार, लावणीकार यांना आपल्याला जसं जपता येईल तसा प्रयत्न करूया. त्यांच्या कलेला जनतेत कसं नेता येईल ते बघूया. त्यांच्याकडनं काय संचित मिळतं ते आपण बघूया. आपण आता त्यांचा एक कविता संग्रह प्रकाशित करणार आहोत आणि फार सुंदर त्यांचा सगळा कविता संग्रह आहे. अहमद शेख वसमतकर तर आपल्याला जे जे करता येईल आपण ते करूया. त्यांच्यासाठी, त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊया. अहमदजी शेख साहेब, तुम्ही आमच्याशी हितगुज करायला तुमचा वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा शतशः आभारी आहे. तुमच्याकडे आलेलं हे शब्दधन हे काही सहजासहजी आलेलं नाही, ते कोणाच्याही जिभेवर येत नाही. त्याला संघर्ष असतो, स्ट्रगल असतं, जनतेत जावं लागतं, जनतेची सुख दुःख समजून घ्यावी लागतात. ते तुमच्या पंजोबा आजोबा वडिलांपासून ते होत आले. तुम्ही मोठ्या एका स्टेजवर उभं राहून जनतेला हसवलंय, खेळवलंय, जनतेचे सुख दुःख तुमच्या पूर्वजांनी तुम्ही मांडलेले आहे. त्याबद्दल तुमचा आभार. या भागातल्या तमाम जनतेला तुम्ही जगण्याची उमेद दिली, प्रेरणा दिली. अहो, तुमच्यासारखे कलाकार साहित्यिक होते म्हणून त्या काळात आत्महत्या झाल्या नाही. आता कला प्रकार संपला, कलाकार साहित्य संपले, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. जय भारत.
धन्यवाद सर, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.